आज मी बनवणार आहे रव्याची खूपच सोपी, चविष्ट व झटपट रेसिपी, जी आपण नाश्त्याला किंवा मुलांना डब्यांनाही देऊ शकतो. या रेसिपीत मी कमी तेल व भरपूर भाज्यांचा समावेश केलेला आहे. माझी रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe या माझ्या चॅनलवर. आजची आपली रेसिपी आहे रव्याचे आप्पे. आप्पे बनवण्यासाठी मी एका भांड्यात दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड रवाही घेऊ शकता. सोबतच एक वाटी दही व एक वाटी पाणी. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिसळून घ्या. एक वाटी पाण्यातून अर्धा वाटी पाणी मी इथे घेत आहे. उरलेले अर्धा वाटी पाणी आपण नंतर यात घालूया. नीट मिसळून घेऊया. आप्यांचे हे मिश्रण आता मी वीस ते तीस मिनिटं बाजूला झाकून ठेवणार आहे. एका पॅनमध्ये आपण एक चमचा तेल गरम करून घेऊया. यात अर्धा चमचा मोहरी छान तडतडून घेऊया. इथे मी भाज्यांमध्ये बारीक चिरलेल्या तीन ते चार हिरव्या मिरच्या व एक एक वाटी बारीक चिरलेला कांदा, कोबी, ढोबळी मिरची व टोमॅटो घेत आहे व कढीपत्ताही घेतलेला आहे. राई छान तडतडली की आपण त्यात बारीक तोडून कढीपत्ता टाकणार आहोत. मग त्यात कांदा व बारीक चिरलेली हिरवी मिरची दोन ते तीन मिनिटं छान परतून घेऊया. कांदा व मिरची परतून झाली, यात आपण दोन ते तीन मिनिटं कोबी छान परतून घेऊया. आता यात आपण बारीक चिरलेली ढोबळी मिरची फक्त एखाद मिनिटच आपल्याला इथे ढोबळी मिरची परतून घ्यायची आहे. इथे मी आता गॅस बंद केलेला आहे. मग शेवटी आपण टोमॅटो मिक्स करून घेऊया.
आता आप्प्यांसोबत आपण शेंगदाण्याची चटणी बनवूया. एका मिक्सरच्या भांड्यात मी एक वाटी भाजलेले शेंगदाणे, एक वाटी कोथिंबीर, तीन ते चार लसूण पाकळ्या व चार हिरव्या मिरच्या हे सर्व जिन्नस थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्सरला वाटून घेऊया. चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघून घेऊ शकता. आता चटणीला आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी मी एका पातेल्यात एक चमचा तेल घेतलेला आहे, त्यात अर्धा चमचा मोहरी तडतडली आहे, पाव चमचा हिंग व तीन ते चार कढीपत्ते यात मी घातलेले आहेत. आता यात मी बारीक वाटलेली आपली हिरवी चटणी मिक्स करूया. पाणी घालूया आपण, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूया. आपल्याला जितपत पा दाटसर हवी आहे तितकं आपण पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालूया, नीट मिक्स करूया व इथे आपली शेंगदाण्याची चटणी तयार आहे. आता आप्प्याच्या या मिश्रणाला मी अर्धा तास बाजूला ठेवले होते, ते नीट आपण मिसळून घेऊया व यात उरलेले अर्धा वाटी पाणी आपण आता मिक्स करूया. थंड झालेल्या भाज्यांची फोडणी आपण इथे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाज्या छान मिक्स केल्या की चवीनुसार मीठ घालूया व आप्पे बनवायच्या जस्ट आधीच, की आता आपल्याला आप्पे बनवायचे आहे त्याच्या जस्ट आधीच आपल्याला एक चमचा इनो फ्रूट सॉल्ट अर्थातच इनो मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया व आता आपले आप्प्यांचे बॅटर रेडी आहे. इथे मी गॅसवर आप्पे पात्र गरम करून घेतले आहे. प्रत्येक मोल्डमध्ये मी थेंब थेंब तेल घालत आहे. आपण ह्या रेसिपीत जास्त तेलाचा वापर केलेला नाही आहे, म्हणून ही रेसिपी खूपच लाईट आणि हेल्दी आहे. चमच्याने थोडं थोडं बॅटर आपण प्रत्येक मोल्डमध्ये घालूया.
आता आप्पे झाकून चार ते पाच मिनिटं आपण मंद आचेवर भाजून घेऊया. पाच मिनिटं झालेले आहेत. आप्पे बघा, मी पलटी करून घेत आहे. एकदम सुंदर असा सोनेरी रंग आलेला आहे. छान भाजली गेलेली आहे ही बाजू. तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आलेला आहे. वा, किती छान दिसत आहेत आपले आप्पे. दुसऱ्या बाजूनेही आपण थोडं थोडं तेल सोडून घेऊया व झाकून चार ते पाच मिनिटं मंद आचेवर भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता चार मिनिटांनंतर आपले आप्पे तयार आहेत. तर मग आपला पौष्टिक, झटपट व स्वादिष्ट रव्याचा नाश्ता तयार आहे शेंगदाण्याच्या चटणीसोबत. तुम्ही नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा व रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. यातील एका आप्प्याला मी तोडून दाखवत आहे, आतून खूपच मऊ आहे. धन्यवाद.